मुंबईसारख्या गर्दीच्या शहरात दुसरा आंतरराष्ट्रीय विमानतळ उभा राहिला, ज्यामुळे लाखो प्रवाशांना सोयीची झेप मिळेल आणि अर्थव्यवस्थेला नवी गती. पण दुसरीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उद्घाटनावेळी विरोधकांवर थेट हल्ला चढवला. Vikas Adavnare असा शब्द वापरून ही फक्त इमारत नाही, तर विकास आणि राजकारणाची एक रोमहर्षक कहाणी आहे. चला मग याबद्दल सविस्तर समजून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol M H. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन झालं. हा एकोणावीस हजार सहाशे पन्नास कोटी रुपयांचा भव्य प्रकल्प आहे, जो Adani Group आणि CIDCOच्या भागीदारीत उभारला गेलाय. उद्घाटन सोहळ्यात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis, केंद्रीय नागरी उद्योग मंत्री राम मोहन नायडू किंजरापू आणि इतर नेते उपस्थित होते. मोदींनी विमानतळाची सविस्तर पाहणी केली आणि नंतर सभेत बोलताना विकासाच्या पटरीवरून राजकारणावरून थेट निशाणा साधला. मोदी म्हणाले, बंधूंनो, आपण अशा सरकारात वाढलो आहोत जिथे राष्ट्रीय धोरणच राजकारणाचा आधार आहे. आमच्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चरवर लागणारा प्रत्येक पैसा देशवासियांची सुविधा आणि सामर्थ्य वाढवण्यासाठी माध्यम आहे. मात्र दुसऱ्या बाजूला देशात एक असा राजकीय विचारही राहिला आहे जो जनतेच्या सुविधाला नव्हे तर सत्तेच्या सुविधाला अधिक महत्त्व देतो. हेच लोक विकास कामात अडथळे निर्माण करतात, घोटाळे करून विकासाशी संबंधित प्रोजेक्ट विकासाच्या पटरीवरून खाली खेचतात. अनेक दशके देशाने असे नुकसान पाहिले आहे. नाव न घेता त्यांनी तत्कालीन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटावर टीका केली. मोदी पुढे म्हणाले, आज ज्या मेट्रो लाईनचं लोकार्पण झालं ती लोकांच्या कारनाम्यांची आठवण करून देते. मी भूमिपूजनासाठी आलो होतो तेव्हा लाखो लोकांना वाटत होतं की त्यांना त्रास कमी होईल. मात्र नंतर काही काळासाठी जे सरकार आलं त्यांनी हे काम थांबवलं, त्यांना सत्ता मिळाली, पण देशाला हजारो कोटींचं नुकसान झालं. एवढ्या वर्षांपर्यंत असुविधा निर्माण झाली. या मेट्रो लाईन तीनच्या अंतिम टप्प्याचंही उद्घाटन मोदींनीच केलं, ज्यामुळे वांद्रे ते सी फूड परेड असा प्रवास दोन तासांहून चाळीस मिनिटात होईल. मोदींनी Mumbai Metro Line तीनच्या भूमिगत भागाची प्रशंसा केली. मुंबईसारख्या शहरात भूमिगत मेट्रो बांधणं हे मोठं यश आहे. ते म्हणाले, ज्या मुंबईत प्रत्येक मिनिटाचं महत्त्व आहे तिथे तीन चार वर्षांपर्यंत मुंबईकर ह्या सुविधेपासून वंचित राहिले, हे एखाद्या पापापेक्षा कमी नाही. गेल्या अकरा वर्षात देशवासियांचं जीवन सोपं करण्यावर जोर दिला जात असल्याचं सांगत मोदी म्हणाले, railway, road, airport, metro, electric bus अँड्रेवर अभूतपूर्व गुंतवणूक केली जात आहे. अटल सेतू आणि कोस्टल रोड सारखे प्रकल्प तयार झाले आहेत.
दळणवळणाचं प्रत्येक माध्यम एकामेकांशी जोडलं जात आहे. लोकांना सीमलेस ट्रॅव्हल मिळावं, एका माध्यमातून दुसऱ्यापर्यंत भटकावं नये यासाठी प्रयत्न सुरू आहे. मोदींनी विमानतळाला विकसित भारतचं प्रतीक म्हटलं. या नव्या विमानतळामुळे महाराष्ट्रातील शेतकरी मध्य पूर्व आणि युरोपच्या बाजारपेठांशी जोडले जातील. भारत आता जगातील तिसरा सर्वात मोठा विमान वाहतुकीचा केंद्र आहे. उद्घाटनानंतर मोदींनी विशेष क्षमतेने समर्थ मुलांसोबत वेळ घालवला आणि मुंबई वन ॲप लॉन्च केलं, जे मेट्रो, मोनोरेल आणि लोकल ट्रेनसाठी एकच तिकीट देईल. मित्रांनो, हा विमानतळ फक्त इमारत नाही, तर मुंबई महानगर क्षेत्राच्या म्हणजेच एम एम आर विकासाची गुरुकिल्ली आहे. पहिल्या टप्प्यात एकच धावपट्टी आणि एक टर्मिनल बिल्डिंग आहे, ज्याची क्षमता वीस दशलक्ष प्रवासी प्रति वर्ष आहे. डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून व्यावसायिक उड्डाणे सुरू होणार. सुरुवातीला सकाळ आठ ते संध्याकाळ आठ पर्यंत दहा उड्डाण प्रति तास, नंतर सहा ते नऊ महिन्यात चाळीस पर्यंत वाढेल. इंडिगो, अकासा एअर आणि एअर इंडिया सारख्या विमान कंपन्या पहिल्याच दिवशी घरगुती आणि आंतरराष्ट्रीय उड्डाण सुरू करतील. पन्नास ते साठ उड्डाणं. फायदा काय? प्रथम छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ म्हणजे C S M I A वरची गर्दी कमी होईल. C S M I A सध्या पंचावन्न दशलक्ष प्रवाशांची क्षमता असूनही पन्नास दशलक्षाहून जास्त हाताळतो, ज्यामुळे उड्डाण विलंबित होतात. एन एम I मुळे मुंबईला मल्टी एअरपोर्ट सिटीची ओळख मिळेल. जसं दिल्ली किंवा बँगलोर सारख्या विमानतळामुळे दोन लाख नोकऱ्या निर्माण होतील. पर्यटन, लॉजिस्टिक्स, रिअल इस्टेटमध्ये I A T A International Air Transport Association नुसार भारताच्या अर्थव्यवस्थेला विमान वाहतुकीतून त्रेपन्न पूर्णांक सहा अब्ज डॉलर मिळतात आणि सत्याहत्तर लाख नोकऱ्या आहेत. हा विमानतळ त्यात भर घालेल. एक हजार एकशे साठ हेक्टर क्षेत्रात उभारलेला हा विमानतळ भारतातील पहिला multi modal transport linked airport आहे. Atal Setu, coastal road, metro line, local train, highway आणि पाण्याने टॅक्सी सुद्धा जोडलेले. उदाहरणार्थ पनवेल ते विमानतळ वीस मिनिटात, दक्षिण मुंबईला सदोतीस किलोमीटर अंतर. कमळाच्या आकाराचा design, automated people mover system, पूर्ण digital operations, paperless, cashless cargo terminal automated. शून्य पूर्णांक पाच दशलक्ष मेट्रिक टन क्षमता सुरुवातीला, नंतर तीन पूर्णांक दोन पर्यंत. पनवेल, उलवे, खारघर, कमोठे, तलोजा येथे प्रॉपर्टी किमती दहा ते पंधरा टक्क्याने वाढतील. नवीन व्यवसाय आणि पर्यटन वाढेल. शेतकऱ्यांना युरोपियन बाजारपेठांशी थेट जोडणी मिळेल, ज्यामुळे निर्यात वाढेल. उद्घाटनावर सगळीकडे कौतुक, पण काही टीका देखील. राममोहन नायडू किंजरापू म्हणाले, नवी मुंबई ही आशा आणि महत्वाकांक्षेचं प्रतीक आहे. मोदींच्या नेतृत्वात भारताची विमान वाहतूक जगासाठी उदाहरण आहे.
महाराष्ट्र सीएम Devendra Fadnavis यांनी म्हटलं, विकसित मुंबईची सुरुवात, हा प्रकल्प महाराष्ट्राला जागतिक केंद्र बनवेल. अदानी ग्रुपचे जीत अदानी म्हणाले, हे अवघड काळानंतरच मोठं यश आहे, मुंबईला पुन्हा आकाशाची सत्ता मिळेल. मात्र सोशल मीडियावर काही नेटिझन्सने उद्घाटन घाईत असल्याची टीका केली. विरोधकांकडून थेट प्रतिक्रिया नाही, पण मोदींच्या भाषणानंतर अप्रत्यक्ष टीका अपेक्षित आहे. उदाहरणार्थ, काँग्रेस नेत्यांनी पूर्वी अडथळ्यांच्या आरोपांवर उत्तर दिलं होतं, विकास हा सर्वांचा अधिकार, राजकारण नाही. तरीही सगळ्यात जास्त कौतुक मोदींच्या Vikasit Bharat विजनचंच झालं. हा विमानतळ पूर्ण झाल्यावर नव्वद दशलक्ष प्रवासी आणि तीन पूर्णांक पंचवीस दशलक्ष मेट्रिक टन कार्गो हाताळेल. जगातील प्रमुख विमानतळांमध्ये स्थान मिळेल. पण आव्हाने आहेत. ट्रॅफिक वाढू शकते, पर्यावरणीय चिंता आणि खर्च. तरी हा प्रकल्प मुंबईतला सिंगापूर, दुबई सारखा हवामान केंद्र बनवेल. मित्रांनो, नवी मुंबई विमानतळ हे फक्त विमान उड्डाण करणारं ठिकाण नाही, तर लाखो स्वप्नांना पंख देणारं आहे. मोदींच्या शब्दात, विकासाची गती थांबवू नका, पण राजकारणाच्या भांडणामधून जनतेची सोय कशी वाढेल हेच महत्वाचं. ही बातमी ऐकून तुम्हाला प्रेरणा नक्कीच मिळाली असेल. तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हो, अशाच बातमी करता सबस्क्राईब करायला विसरू नका Bol M H या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.